नमस्कार हा राजेश वैकुंठ दाभोळकर साठ कोटीचा भ्रष्टाचार कला अकादमीच्या नावान कोणी आणि कसं को केला पण हे सर्वसामान्य लोकांना कळपकूच जाऊ इतके करोड रुपया खर्च करून जर कलाकार गळपास लागली जर पैसे कोणी खाल्ले गोविंद गावडे तो सांगता थोडी कापेती दिता त कापती वर बरे आणि थोड्या कलाकारांनी दाख आणि तो सत्र सत्रिया तुकना हो सत्रि जे प्रेक्षक कोण भितर वयता हो पण त्यांना थोड्या सत्र हाती दी जेणेकरून त्यांना कार्यक्रम व्यवस्थित पोहोकून गेले सत्रि हो फुलून कित्याक जाता मरे साठ कोटी तुमी आतां खाल्ल्यान हे सगळ्या लोक गोयकारांना कळलेच कित्याक कोण तुमी ते उलोवपाक तयार ना साठकोटीत आणि एक कला अकादमी तयार दुसरी तयार जावपाची हे लोकांक सगळ्यांना खबर आसा आणि मुख्यमंत्री तोंड डाकलू की किती काय ते मला कळना खरं म्हणजे मुख्यमंत्र्यान एका पहिली त्या पोस्टावर करपाक कर किया सर्वसामान्याचे टॅक्साचे पैसे कोणी कोणी खाल्ल्या पण सगळ्या गोयकारांक कळपूक जाई किया कला अकादमी जी उभारल्या पण सर्वसामान्याच्या टॅक्साच्या पैशांनी हे कोणी गोविंद गावडे आपल्या बॉल्सांचे पैसे काढून उभी, उभी करू नूतनीकरण करूंक ना आसली ती कदा कला अकादमी काही बरी सुंदर असली मरे तिका पाड घातल्या मरे तुम्ही परत एकदा सांगतो गोविंद गवडे थोडे कापेती आणि थोडे सत्रे कापे वयर धापल्यो मारे कला आणि नारापती तुकडे वडले घेऊन सत्र्यो येतात जे सत्र्यो फक्त आम्ही थ्री डी पिक्चर पले सत्र्यो लोकांक दिवच्यो प्रेक्षक कोण येतात त्यांना जेणेकरून ते ते नाटक सत्र्यो सत्रि भितर भीत शकता देव बरें करू